मुंबईतल्या प्रसिद्ध siddhivinayak मंदिर परिसराचा आता लवकरच कायापालट होणार आहे. उज्जैनच्या महाकाल मंदिराच्या धर्तीवरच मुंबईतल्या siddhivinayak मंदिर परिसराचा कायापालट होणार आहे. यासाठी यंदाच्या अर्थसंकल्पात मुंबई महानगरपालिकेनं 500 कोटी रुपयांची तरतूद सुद्धा केली आहे आणि ह्या संपूर्ण सुशोभीकरण प्रकल्पाचा जो काही अहवाल असणार आहे तो लवकरच सादर करण्यात येईल अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. मुंबईतलं हे siddhivinayak मंदिर केवळ मुंबईतच नाही तर संपूर्ण देशभरात प्रसिद्ध आहे. दररोज इथं लाखो भाविक गणपतीच्या दर्शनासाठी येत असतात. अशातच हा मंदिर परिसर सुद्धा अत्यंत दाटीवाटीच्या भागात आहे. दिवसागणिक इथे येणाऱ्या भाविकांच्या संख्येत वाढ होते. अशातच इथं मंदिर परिसरात असणाऱ्या ज्या सुविधा आहेत त्या आता अपुऱ्या पडू लागल्या आहेत. भविष्यात siddhivinayak मंदिरात येणाऱ्या भाविकांना कोणत्याही पद्धतीची गैरसोय होऊ नये, त्यांना सगळ्या सुविधा मिळाव्यात यासाठी मुंबई महानगरपालिकेनं हा प्रकल्प हाती घेतलेला आहे. आणि या संपूर्ण प्रकल्पाचं सुशोभीकरणाचं जे काम आहे ते लवकरात लवकर आणि जलद गतीनं व्हावं यासाठी खासदार राहुल शेवाळे आणि आमदार सदा सरवणकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र सुद्धा दिलेलं आहे. नेमका जो हा सुशोभीकरणाचा प्रकल्प आहे त्यात कोणकोणत्या सुविधा ज्या भाविकांना देण्यात येणार आहेत त्या सुद्धा पाहून घेऊयात. सर्वात आधी आणि महत्त्वाची जी सुविधा आहे ती म्हणजे सुरक्षिततेच्या दृष्टीनं ज्या काही उपाययोजना आहेत त्या आता करण्यात येणार आहेत. भाविकांना मंदिरात येण्यासाठी स्वतंत्र रस्ता असेल, दोन्ही मार्गांवर प्रवेशद्वार असतील, त्याचसोबत मंदिर परिसरात जे फुल विक्रेते आहेत किंवा पूजा साहित्य विक्रेते आहेत त्यांची सुद्धा एक व्यवस्थित जी व्यवस्था आहे ती सुद्धा आता करण्यात येईल. त्याचसोबत दादर रेल्वे स्थानकातून जर का मंदिरात यायचं असेल तर त्यासाठी बेस्टच्या मिनी बस ह्या दर 5 मिनिटांनी असतील. त्याचसोबत नवीन जो मेट्रो झालेली आहे त्या मेट्रो मार्गातून जर का मंदिरात यायचं असेल तर त्यासाठीची सुद्धा जी सुविधा आहे ती करण्यात येणार आहे. त्याचसोबत दर्शनासाठी भाविक रांगा लावतात तर त्या रांगेत सुद्धा बसण्यासाठीची तात्पुरती आसन व्यवस्था आणि छत अशा सगळ्या सुविधा इथं येणाऱ्या नागरिकांना भविष्यात मिळतील. मुंबईशी निगडीत अशाच महत्त्वाच्या अपडेट आणि माहितीसाठी लोकमत मुंबईला नक्की फॉलो करा.